जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मागील काही दिवसांपासून अजित पवारांचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळातून छगन भुजबळ यांना डच्चू मिळाला होता. यानंतर भुजबळांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यांनी नाशिकमध्ये सभा घेत अजित पवारांसह महायुतीच्या नेत्यांवर टीकास्त्र सोडलं होतं. त्यामुळं भुजबळ अजित पवार गटाला रामराम ठोकतील आणि भाजप किंवा शरद पवार गटात जातील अशा चर्चा सुरू होत्या. आता छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या एकत्र येण्याबाबत शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सूचक वक्तव्य केलंय. छगन भुजबळ यांच्या कुटुंबाशी आमचे अनेक वर्षापासून कौटुंबिक संबंध आहेत. आमच्यात कधीही अंतर आलं नाही. आम्ही त्यात कधीही राजकारण आणलं नाही आणि इथून पुढेही आणणार नाही, असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यानंतर छगन भुजबळ वेगळा निर्णय घेऊ शकतात असं बोललं जात आहे. पुण्यात पत्रकारांशी संवाद साधताना सुप्रिया सुळेंनी राज्यातल्या विविध घडामोडींवर भाष्य केलं. बीड सरपंच खून प्रकरणावर भाष्य करताना सुप्रिया सुळेंनी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यायला हवा अशी मागणी केली. ज्यावेळी शरद पवारांवर आरोप झाले तेव्हा त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. नैतिकता बघून निर्णय घ्यायला हवा. आता या घटनेला 24 दिवस झाले तरीही तीच स्टोरी आहे. संवेदनशील घटनेबाबत विरोधकांनी सरकारला का सांगावं असंही सुळे म्हणाल्या. बीडची घटना अस्वस्थ करणारी घटना आहे. ही राजकीय घटना नाही, ती एक घटना विकृतीची आहे. सगळ्या पक्षांचे लोक एकत्र आले असते तर या घटनेला राजकीय वळण लागलं नसतं, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.